जनक्रांती वार्ता चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत. कोणत्याही समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन म्हणा किंवा कोणत्याही खात्याच्या कार्यालयासमोर शेवटचे हत्यार म्हणून उपोषण किंवा धरणे आंदोलन करावे लागते. तेव्हा शासनाला जाग येते व समाजाची मागणी पूर्ण होते. असेच आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. युवा मराठा महासंघाचे ताराबाद वन विभाग कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. भिलवाड मांगीतुंगी गावातील आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी आजपासून ताराबाद वन विभागासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणात लहान मुलांसह, बाळांसह ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध ग्रामस्थ, महिला वर्ग व बहुसंख्येने या आमरण उपोषणात सहभागी झालेले आहेत. यावेळी बागलाण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील, आदिवासी काँग्रेसचे बागलाण तालुका अध्यक्ष प्रवीण भील यांनी देखील भेट देऊन पाठिंबा दिला. आदिवासी समाज बांधवांच्या मागण्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण आंदोलनावर युवा मराठा महासंघाचे राजेंद्र पाटील राऊत, वामन शिंदे, ताराबाद प्रतिनिधी प्रवीण भील, किशोर अंकुशे, श्यामा माळी, एकनाथ पवार, मंगेश सोनवणे, जितेंद्र सोनवणे, प्रदीप मोरे, नेत्राबाई माळी, अक्काबाई साने, सुशीला सोनवणे आदीसह बहुसंख्येने आंदोलनात आदिवासी समाज सहभागी झाले आहेत. तरी या आंदोलन सक्सेस व्हावे अशी विनंती. युवा मराठा महासंघाचे ताराबाद वन विभाग कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. या आमरण उपोषणाला मी शाबान तांबोळी, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष मालेगाव, मी या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे.